राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच इंदोर मंडी व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 4 जून 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 9000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2051 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2461 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे 10,580 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1950 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2280 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे 10,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2271 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे 600 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2040 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 283 नगांची आवक ही पहिल्या सत्रामध्ये आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2250 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 450 नगांची आवक ही आली होती पहिल्या सत्रामध्ये. सरासरी कांद्याचे भाव 2150 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2452 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा 1980 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2280 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी गोल्ड 800 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा 850 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2290 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी सरासरी 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 1870 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर इंदोर मंडी येथे आज ॲस्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 2200 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर ॲव्हरेज कांदे 1500 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर हैद्राबाद येथे 35पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज आली होती. हैद्राबाद येथे एक लॉट 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल सुपर बिग साईज कांदे 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 2200 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1200 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला.